अमरावती लोकसभा मतदारसंघात अठरा लाखांहून अधिक मतदार आहेत. मतदार यादीच्या पुनर्निरीक्षण कार्यक्रमामध्ये यावेळी मतदार यादी अचूक करण्यात आल्यानं यादीतील अनावश्यक फुगवटा कमी झाला, त्यामुळे टक्केवारीचे प्रमाण वाढले असा दावा प्रशासनातर्फे करण्यात येत होता. मात्र अमरावती लोकसभा मतदारसंघात त्रेसष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान झालं. मात्र या निवडणुकीत तब्बल सहा लाख सहासष्ट हजार नऊशे सत्तावन्न मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं वास्तव आहे.
लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदान महत्त्वाचं आहे, हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. मात्र सव्वीस एप्रिल रोजी झालेल्या या महाउत्सवात अमरावती जिल्ह्यात तब्बल सहा लाख सहासष्ट हजार नऊशे सत्तावन्न मतदारांनी पाठ फिरवली. यामध्ये शहरी मतदारांचं प्रमाण जास्त आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात अठरा लाख छत्तीस हजार शून्य अठ्ठ्याहत्तर मतदार आहे. मतदार यादीच्या पुनर्निरीक्षण कार्यक्रमात यावेळी मतदार यादी अचूक करण्यात आली, त्यामुळे यादीतील अनावश्यक फुगवटा कमी झाला, त्यामुळे टक्केवारीचं प्रमाण वाढेल असा विश्वास प्रशासनाला होता. मात्र यंदा त्रेसष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान झालं. तसे पाहता सकाळचं ढगाळ वातावरण, मतदारांमध्ये उत्साह, ग्रामीण भागातील दर्यापूर, अचलपूर, मेळघाट यात रात्री उशिरापर्यंत झालेलं मतदान, त्यामुळे पहिल्यांदा उच्चांकी मतदान झालंय. मात्र यंदाच्या मतदानामध्ये शहरी मतदारांचा टक्का कमी झालेला दिसून आला. मतदानाच्या दिवशी शासकीय सुट्टी आणि नंतर आलेल्या सलग दोन दिवस सुट्ट्या, त्यामुळे अनेक मतदारांनी मतदान केलं नाही आणि कौटुंबिक सहलीला प्राधान्य दिल्याची वास्तव नाकारता येत नाही. त्यामुळे मतदान न करणाऱ्या नागरिकांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे.